पिसवली परिसरातील नागरिकांची डम्पिंगच्या दुर्गंधीपासून मुक्तता होणार असून पिसवली देशमुख होम्स परिसरातील कचरा हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून ग्रामस्थ मागणी करत होते. ग्रामस्थांची मागणी लक्षात घेऊन डम्पिंग ग्राउंडच्या जागेच्या बगीच्यात रूपांतर करण्यासाठी आमदार राजेश मोरे यांनी पुढाकार घेतला आहे. रस्त्याच्या कडेला सातत्याने कचरा फेकला जात असल्याने पिसवली आणि देशमुख होम्स दरम्यानच्या सुंदर जागेचे भरावभूमीत रूपांतर होत असल्याची बाब कळताच kalyan ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी तत्काळ या जागेची पाहणी करत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यानंतर हा परिसर स्वखर्चाने स्वच्छ करणार असल्याचे जाहीर केले. तसेच भविष्यात या जागेचे पुन्हा कचरा कुंडीत रूपांतर होऊ नये यासाठी या ठिकाणी वृक्षारोपण करत या परिसराचे सौंदर्यीकरण करण्याचे आश्वासन आमदार मोरे यांनी दिले. तसेच या भूखंडालगत असलेल्या स्मशानभूमीत देखील नागरिकांच्या सोयीसाठी बाकडे बसवून या स्मशानभूमीच्या परिसराचे सुशोभीकरण करणार असल्याचे सांगितले. kalyan ग्रामीण मतदारसंघात येणाऱ्या पिसवली आणि देशमुख होम्स परिसराच्या दरम्यान असलेल्या मोकळ्या जागेवर परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर कचरा फेकला जात असल्याच्या तक्रारी आमदार राजेश मोरे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत या परिसराचा आमदार मोरे यांनी या दोन दिवसापूर्वी पाहणी दौरा केला. यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना देत या परिसरातील कचऱ्याच्या स्वच्छतेला स्वखर्चाने सुरुवात केली. तसेच या परिसरात कचरा टाकून या परिसराचे सौंदर्य नष्ट करू नका असे आवाहन परिसरातील नागरिकांना करताना या जागेत लवकरच वृक्षारोपण करत परिसर सुंदर करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर या भूखंडालगत असलेल्या रस्त्याचे डांबरीकरण करून स्मशानभूमीची देखील डागडुजी करण्याचे आश्वासन आमदार मोरे यांनी दिले. यावेळी स्वच्छतेच्या कामाची देखील आमदार मोरे यांनी पाहणी केली. यावेळी डोंबिवली शहर सचिव तथा विधानसभा क्षेत्रप्रमुख संतोष चव्हाण, उपतालुका प्रमुख विलास भोईर, शाखा प्रमुख मिनार पाटील, जयेश माळी, गणेश मोहिते, सुभाष पारचा, ग्रामस्थ प्रल्हाद भोईर, विश्वास भोईर, नकुल भोईर, सत्यवान पाटील, धीरज राजभोज, उमेश तळेकर, प्रीतम पाटील, हेमंत भोईर, वासुदेव भोईर, सुनील भोईर, भगवान माळी, नरेश भोईर, किशोर म्हात्रे, वर्षकेत माळी आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यासाठी पिसवली गावातील सगळेच नागरिक सातत्याने डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तसेच आपले लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करत होते. आणि आज खरंच मी ग्रामस्थांचा आभार मानतो, या तुमच्या कार्याला यश मिळालं आणि आमदार साहेबांचा देखील आभार मानतो की असं सदैव आमच्या ग्रामस्थांच्या पाठीशी उभं राहावं आणि असंच आम्हाला प्रेम देत राहावं. आणि यापुढे देखील डम्पिंग सोडून इतर खूपशा गोष्टी, खूपशा समस्या ज्या ग्रामस्थांना सामोरे जायला लागतात, तर त्यासाठी नेहमी तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहाल मी तुमच्याकडे साहेब विनंती करतो. आणि सगळ्या नागरिकांकडे पुन्हा एकदा साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. राजेश मोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
Bureau report, Janshakti, Kalyan.